कुठल्याही कामामध्ये आपल्याला यश मिळवायचे असेल तर आपले मन एकाग्र व शांत असणे अत्यंत गरजेचे आहे. मनात येणारे नानाविध विचार नियंत्रणात आणणे ही अतिशय अवघड गोष्ट आहे. अनावश्यक विचार मनात येऊच नयेत असे वाटते. त्यासाठी काही प्रयत्न करावा तर तेच विचार पुन्हा पुन्हा मनावर दुप्पट जोराने आक्रमण करतात. आपण प्रयत्न जरूर करतो, परंतु मानवी प्रयत्नांना देखील मर्यादा आहेतच. शेवटी मन आनंदी आणि शांत व्हायला दैवी कृपा देखील असायला लागते. दैवी कृपा प्राप्त करून घेण्यासाठी परमपूज्य स्वामी महाराजांनी साधकांना हा स्तोत्ररूपी उपाय दिला आहे. ब्रम्हा, विष्णू आणि महेश या विश्वाची उत्पत्ती म्हणजे निर्मिती, स्थिती, संरक्षण आणि लय म्हणजे शेवट सांभाळणाऱ्या त्रिदेवतांचे एकरूप असलेल्या प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांचीच या आर्त स्तोत्रातून प्रार्थना केली आहे. हे भगवान दत्तात्रेया, माझे अत्यंत चंचल असणारे चित्त स्थिर करावे अशी ही प्रार्थना आहे. साधकांनी आपल्या नित्य उपासनेमध्ये या प्रार्थनेचा अवश्य समावेश करावा व स्वामी महाराजांनी रचलेल्या या अद्भुत रचनेचा आनंद घ्यावा आणि आपले आयुष्य सुखी करावे.
श्री दत्तस्तोत्रम चित्तस्थिरस्तोत्र. अनसूया अत्रिसंभूत दत्तात्रेय महामते सर्वदेवादिदेवत्वं मम चित्तं स्थिरीकरु. शरणागत दीनार्त तारकाखिलकारक सर्वचालक देवत्वं मम चित्तं स्थिरीकरु. सर्वमंगलमांगल्य सर्व आधिव्याधिभेषज सर्वसंकटाहारिन् त्वं मम चित्तं स्थिरीकरु. स्मर्तुगामी स्वभक्तानां कामदो रिपुनाशनः भुक्तिमुक्तिप्रदः सत्वं मम चित्तं स्थिरीकरु. सर्वपापक्षयकर तापदैन्यनिवारणः योऽभीष्टदः प्रभुः सत्वं मम चित्तं स्थिरीकरु. य एतत् प्रयतः श्लोकपञ्चकं प्रपठेत् सुधीः स्थिरचित्तः स भगवत् कृपापात्रं भविष्यति. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य Shri Vasudevananda Saraswati विरचितं श्री दत्तात्रेय स्तोत्रं संपूर्णम्. श्री गुरुदेव दत्त.